नमस्कार, vidya Ranpise चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर मी चालले आदित्यला घ्यायला शाळेत. लय उशीर झाला, शाळा सुटली. मग आदित्यच्या वर्गातली एक पोरगी आली इथपर्यंत. तिची मम्मी बोलली सुटली शाळा, आदित्य थांबलाय. आता आदित्य म्हणाल काय मम्मी किती उशीर केला तू. पटापट जाते आता मी आदित्यला घ्यायला. बघू आता तिथं पोचल्यावर तुम्हाला पुढे दाखवते. पळत पळत काही जाता येईना, एवढं ऊन झालं, उन्हातून कसं पळणार एवढं. जाऊ दे आता, पाच मिनटं उशीर झाला तर झाला, काय करणार मग. आणि त्यात आता ट्रॅफिक बी भरपूर, बघा ट्रॅफिक, बघा आता हे ट्रॅफिक ह्याच्यासाठी पण थांबावं लागेल, काय करणार. शिडी चढून दम लागला, किती ट्रॅफिक आहे. उशीर झाला आणि त्यात आता कधी थांबायचं ते. पळत पळत जावं तर उन्हामुळे पळता पण येईना, एवढं ऊन आहे कसं पळणार. अकरा पन्नासचं टायमिंग शाळा सुटायचा, शाळा लवकरच सुटली. आत्ता झाले अकरा पन्नास आणि मुलं शाळेतली दिसली मला आली. तर पाच दहा मिनटं लवकरच सुटला पेपर. खरा टायमिंग अकरा पन्नासचा आहे शाळा सुटायचा. ठीक आहे, आदित्य बसेल. आलो आम्ही आदित्यला घेऊन आलो, लय उशीर झाला, बसला होता. ऊन झाले तर आदित्यला लिंबू पाणी घेतलं मी. मुदाम खाली खाली ग्लास देते त्याला. लिंबू पाणी. मी पण मी पण केले लिंबू पाणी, मला खूप खायला. माझं जास्त घसा बसणार आहे. आदित्य पण केलं. ऊन झालेले. या जेवायला दुपारचं जेवण, चिकनचं कालवण, रसाच घेतला नुसतं, चिकन नको मला जास्त. कैरी, काकडी, ज्वारीची भाकर. येऊन केलं, एवढ्या उन्हात आली, भाकरी केल्या, कालवण केलं, चिकन शिजवून गेले होते. या जेवायला.